माता पूजनम अहम करिष्ये. तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे
नमः.
सगळ्यांनी इंद्रायणी मातेला त्या ताटात ठेवलेलं हळदी कुंकू जे आहे ते सगळं व्हायचं. श्रीखंडं चंदनं दिव्यं गंधाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ चंदनं प्रतिगृह्यताम्. हरिद्रादि कुङ्कुमं कामिनी कामसम्भवं कुङ्कुमेनार्चिते देवी ग्रहाण परमेश्वर.
इंद्रायणी देवताभ्यो नमः. हरिद्रा कुङ्कुमं सकल सौभाग्यद्रव्ये समर्पयामि. माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो कृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्.
मया सेवन्तिका मुकुटं फलपाटलायै पुन्नागयाति करवीरसालपुष्पैः
प्रभातुलसीलभारतीभिः
त्वां पूजयामि जगदीश्वर मे
प्रसीद.
माल्यादीनि सुगन्धिनि मालत्यादीनि प्रभो मया कृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्.
वनस्पतिरसो धूपो गन्धाढ्यो गन्धोत्तमः.
आग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्.
नमः. धूपं समर्पयामि. ज्योतिर्नमोऽस्तु ते. नैवेद्यं गृह्यतां देव भक्तिं मे चलां कुरु. ईप्सितं मे वरं देहि परत्र च पराङ्गदेव. शर्करापञ्चखाद्यानि दधिचरवृतानि च आहारं भक्ष्यभोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यताम्.
ॐ प्राणाय स्वाहा.
अपानाय स्वाहा.
व्यानाय स्वाहा.
उदानाय स्वाहा.
ॐ समानाय स्वाहा.
ब्रह्मणे स्वाहा.
ॐ ब्रह्मणे नमः. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. करोदर्शनार्थे
समर्पयामि.
हात जोडा, प्रार्थना करा.
सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण स्थानापन्न व्हायचं. यानंतर या ठिकाणी विश्व सामाजिक सेवा संस्था यांच्या प्रतिनिधीचा सत्कार करण्यात येईल.
विश्व सामाजिक सेवा संस्थाचे प्रतिनिधी यायला उशीर झाला होता, त्यामुळे आपण थोड्याच वेळात त्यांचा सत्कार संपन्न करणार आहोत. मी मान्यवरांना नम्र विनंती करते की आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं.
हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह तां मावह जातवेदो लक्ष्मीमनपकाल प्रबोधिनीं श्रियं देवान्तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां देवीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्वां त्वां वृणे. आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिर्मां देव सदा कीर्तिश्रमणीरासः प्रादुर्भूतो सुराष्ट्रेऽस्मिन् कीर्तिवृद्धिं ददातु मे. श्रुतिपासामलां ज्येष्ठा लक्ष्मीराशयाम्यहम् अभूतिमृद्धिं च सर्वान् निर्णु मे गृहात्. गन्धद्वारान्तरादर्शान् नित्यपुष्टां करीष्णीम् ईश्वरीं सर्वभूतानां तां योपभये श्रियम्. ओटी सोडा.
आरती सुरू होण्यापूर्वी दोन महत्त्वाच्या सूचना आहेत. आरती सुरू झाल्याच्या नंतर आरती चालू असताना बायकांनी कुठल्याही प्रकारचा दिवा पेटवायचा नाहीये. आरती जी चालू आहे ती चालू राहणार. आरतीनंतर पसायदान आणि आभार प्रदर्शनाने सांगता होणार आहे, त्यामुळे कोणीही पसुरे गाव येथे
इकडे लक्ष द्यावे. कोणी आपसात बोलू नये एवढी विनंती आहे. शंखनाद सुरू होत आहे.
पंचक्रोशी पासून पुण्य पंचक्रोशी पासून पुण्य सलिला जननी आरती इंद्रायणी. कैवल्य भैरवा भैरवा पासूनी मस्ते पासूनी मस्ते भागीरथी भागीरथी आई आरती इंद्रायणी आई आरती इंद्रायणी. आरती आरती क्षणी आरती क्षणी आरती इंद्रायणी इंद्रायणी.
राजा ठेविले ज्ञानी प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी पायी तची ठेवे महाकैवल्य महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनु झाला माझा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिद राघवे सागरात गेले. स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखविया तुकिता तुळनेसी ब्रह्म तुकासियाले म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले. पाय दाखविया.
रामकृष्ण हरी. आजच्या या शुभदिनी आपण सर्व उपस्थित झालाय. तुम्ही उठू नका, पसायदान झाल्याशिवाय कुणी उठायचं नाही. सर्वांना महिला भगिनींना विनंती, 5 मिनिटं खाली बसा. हा उपक्रम पुण्यसलिला इंद्रायणीचं पूजन आणि इथली स्वच्छता पावित्र्य अबाधित राहावं म्हणून जनजागरणाचा हा संकल्प. या कार्यामध्ये ज्यांना ज्यांना शारीरिक स्वरूपाला सोडून ज्या दिवशी आपल्याला स्वच्छतेची सेवा करायची तसं कळवावं. त्याचबरोबर ज्यांना आर्थिक स्वरूपामध्ये देणगी देऊन या स्वच्छतेच्या मोहिमेमध्ये सहभाग घ्यायचा आहे त्यांनी आजच्या या दिनी नगर परिषदेचे सर्व पदाधिकारी उपस्थित झाले. महिन्यातील आरती आपण समोरची जी स्क्रीन आहे, मोठी स्क्रीन, त्या स्क्रीनवर आपण दाखवू. त्यासाठी आपल्या सर्वांचं, नगर परिषदेच्या सर्व मान्यवरांचं, आम्हाला सहकार्यांचं संस्थान कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार. आणि या ठिकाणी मी हरिभक्तपरायण पुरुषोत्तम दादांना विनंती करतो की सामुदायिक आपण पसायदान म्हणायचं आणि पसायदानानंतर या कार्यक्रमाची सांगता करू.
मी ब्रह्मवृंदांना विनंती करतो की आधी मंत्र पुष्पांजली पूर्ण करावी, त्यानंतर प्रसादाने.
ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति. साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्यं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्या ईस्यात् सार्वभौमः सार्वायुष आन्तादापराधात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिति तदप्येष श्लोको विगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसंग्रहे आवेक्षितस्य कामप्रेर्विश्वे देवा सभासदैति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. इंद्रायणी देवताभ्यो नमः. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. नमस्करोमि.
Hello hello. एक एक दोन थांब जरा. आळंदी नगर परिषदेचे लोकनियुक्त लोकप्रिय नगराध्यक्ष आदरणीय श्री प्रशांत कुराडे पाटील आपलं मनोगत व्यक्त करत आहे.
आज या ठिकाणी अतिशय मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी इंद्रायणी मातेची आरती संपन्न झाली. मी मगाशीच आवाहन केलं की पुढच्या महिन्यामध्ये ग्रामस्थ, नगर परिषद आणि देवस्थानच्या माध्यमातून फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्याला इंद्रायणीची साफसफाई करण्याची मोहीम हातात घ्यायची आहे. आणि आत्ताचा हा जो कार्यक्रम पाहून गेल्या वेळेस थोडा उशीर झाला होता, परंतु आज वेळेतच होतो आणि अतिशय छान कार्यक्रम झाला ताई. तुमचे पहिले मनापासून आभार, त्याच्यानंतर देवस्थानचे आभार आणि गणपतराव दादांचं आमच्या पाटलांचं नाव घेतो.
गेले कित्येक वर्ष म्हणजे मला जसं कळतंय तसं मी बघतोय, आमचे गणपतराव कुऱ्हाडे पाटील होते, ते आता हयात नाही आहेत, पण आज इंद्रायणी मातेच्या आरतीच्या माध्यमातून त्यांची थोडीशी आठवण झाली, पुन्हा स्मरण झालं. त्यांची खूप इच्छा होती की इंद्रायणी मातेची आरती कायमस्वरूपी चालू राहावं. चला, माऊलींनी त्यांच्या याला दिलं आणि योगायोगाने देवस्थानमध्ये कधी महिला विश्वस्त नव्हती, असं आपण असं समजू की त्यांच्या हाती ती सुरुवात होणार होती आणि ह्या कार्यक्रमाचं रूप स्वरूप पाहून खूप आनंद आला. तर आज या ठिकाणी फुल फुलाची पाकळी म्हणून 51,000 रुपये या ठिकाणी रोख स्वरूपात मी देतोय आणि याच्यापेक्षाही पुढे मोठा कार्यक्रम हो अशी माऊलीची प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मनापासून दादा आपले धन्यवाद. आपलं दातृत्व खऱ्या अर्थाने या घटनेतून सर्व आम्हा भाविक भक्तांना समजलेलं आहे. माऊली ज्ञानोबाराया तुम्हाला आणि तुमच्या सर्व सहकार्यांना असंच यश देवो आणि सर्व आळंदीकर ग्रामस्थांची सेवा आपल्याकडून सातत्याने होईल माऊलीच्या चरणी संस्थांच्या वतीने प्रार्थना. धन्यवाद. रामकृष्ण हरी. पसायदान रेकॉर्डेड चालू होईल.
आता विश्वात्मके देवे ये वाद्यज्ञे तोषावे तोषोनि मज द्यावे पसाय गावे जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्ये पावो जो जे वांछील तो ते लावो प्राणी जात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदी आळी अनवरत भूमंडळी भेट तू भूता चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे नाव बोलते जे अर्णव पीयुषाचे चंद्रमे जे लांछन मार्तंड तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे हो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होई तिलोकी भजिजो आदिपुरुखी अखंडित पाणी ग्रंथोपजीविये विशेषी लौकिकीये दृष्टादृष्ट विजये हो आहे जी. येथ म्हणे श्री विश्वेश्वरा हा होईल दान पसावो. येणे ज्ञानदेवो सुखिया जाना. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया जाना. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया जाना.
पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञान.